माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाने गहाळ झालेल्या व चोरी झालेल्या मोबाईलची माहिती मिळावी म्हणून सी आय आर पोर्टल सुरू केले आहे. त्याद्वारे मिळालेल्या माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून solapur शहर पोलिसांनी तब्बल सेहेचाळीस लाख वीस हजार रुपयांचे मोबाईल शोधले आहेत. सी आय आरद्वारे पोर्टलद्वारे तांत्रिक विश्लेषण करून solapur शहर पोलिसांनी त्यांच्या हद्दीतून गहाळ झालेले व चोरीला गेलेल्या मोबाईलची माहिती मिळवली. त्यानंतर शहर पोलिसांनी ते मोबाईल हस्तगत करण्यासाठी पथके परजिल्ह्यामध्ये परराज्यातही पाठवले. तत्पूर्वी मोबाईल चोरी किंवा गहाळ झाल्याच्या ज्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्या होत्या त्यांच्याकडूनही पोर्टलवर माहिती भरून घेतली. त्यासाठी तक्रारदारांना संकेतस्थळावर माहिती भरण्याचे आवाहन देखील पोलिसांनी केले होते. मोबाईल गहाळ किंवा चोरी झाले आहेत त्यांना त्या संकेतस्थळावर मोबाईल तसेच माहिती भरण्यासंबंधी पोलिसांनी आवाहन केले होते. दरम्यान शहर पोलिसांनी तपासांती दोनशे एकतीस मोबाईल हस्तगत केले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील, गौहर हसन यांच्यासह पोलीस उपायुक्त व सर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली रफिक इनामदार, संतोष पापडे, एकनाथ उबाळे, शंकर भिसे, समाधान मारकड, संतोष वायदंडे, कल्पा देकाने, खाजप्पा अनमारे, दत्ता मोरे, अर्जुन गायकवाड, सैफ अली मुजावर यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.